कढीपत्त्याचा वापर आपण जनरली भाजीच्या किंवा आमटीच्या फोडणीमध्ये करतो, पण ह्याच कढीपत्त्यापासून मी तुम्हाला आज अशा दोन रेसिपीज दाखवणार आहेत ज्यामुळे तुमच्या केसांचे आरोग्य टिकेल. जर का केस पांढरे होत असतील किंवा केस गळत असतील तर ह्या दोन्ही रेसिपीज त्यासाठी फारच उपयुक्त आहेत. तर सगळ्यात पहिले इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे, साधारण एक पन्नास एक डहाळ्या असतील, त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे आणि हा कढीपत्ता मी एका कापडावर, स्वच्छ कापडावर असा पानं काढून पसरून ठेवलेला आहे, म्हणजे तो व्यवस्थित सुकेल. पंख्याखाली ठेवायचा, अगदी उन्हामध्ये सुकवायचा नाहीये, अगदी त्याच्यावरचं पाणी जे मॉइश्चर आहे ते निघून गेलं पाहिजे. जोपर्यंत कढीपत्ता सुकतोय ना तोपर्यंत इथे मी एका पॅन गरम केलाय, त्यामध्ये घेतलेला आहे एक कप कच्चे शेंगदाणे. कच्चे शेंगदाणे जे आहेत ना ते आपण हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला एकदम मीडियम फ्लेमवर तीन चार मिनिटं आपण भाजूया. थोडंसं वरून तेल घालूया, दोन टीस्पून तेल मी यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे शेंगदाणे छान असे खरपूस भागून भाजून निघतील. तर तीन चार मिनिटं भाजून झाले की मी ह्यामध्ये घालणार आहे अर्धा कप सुके किसलेले खोबरं. ते सुद्धा आता आपण एकदम मीडियम फ्लेमवर सतत परतत राहत भाजून घ्यायचं आहे. हलकसं गुलाबी रंगावर जेव्हा खोबरं यायला लागतं ना त्यावेळेला ह्यामध्ये मी घालणार आहे दोन टेबलस्पून चणा डाळ आणि दोन टेबलस्पून उडदाची डाळ मी ह्यामध्ये घालणार आहे. तुमच्याकडे जर का पंढरपुरी चणा डाळ असेल तर तुम्ही ती सुद्धा डाळ घालू शकता यामध्ये, त्याने सुद्धा फार छान फ्लेवर येतो. तर, तर तुम्ही नोटीस केलं असेल तर आपण आता हे चार जिन्नस यामध्ये घातलेले आहेत, त्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आहेत, त्याचप्रमाणे शेंगदाणे आणि ख-, खोबरं यामध्ये बऱ्याच प्रमाणात स्निग्धता आहे, ज्यामुळे केसाला फारच चांगलं पोषण मिळतं, त्याचबरोबर चांगली स्नि-, चमक येण्यासाठी चांगली स्निग्धता सुद्धा मिळते. तर आता आपण हे सर्व मीडियम फ्लेमवर हलकं हलकंसं भाजून घेणार आहोत. आणि आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत साधारण सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. मोठ्या आहेत म्हणून सात ते आठ घेतलेल्या आहेत, लहान पाकळ्या असतील तर थोड्याशा जास्त घ्या. आणि दहा ते पंधरा इथे मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. जर का तुमच्याकडे लाल मिरच्या अवेलेबल नसतील तर तुम्ही ज्या वेळेला चटणी बनवाल त्यावेळेला त्यामध्ये तुम्ही, अ, लाल मिरची पावडर घालू शकता. आता ह्यामध्ये ना मी दोन टेबलस्पून तीळही घातले होते, पण तो व्हिडिओ चुकून शूट झालेला नाहीये. तर मिरच्या परतल्यानंतर शेवटी तुम्हाला त्यामध्ये दोन टेबलस्पून पांढरे तीळ घालायचे आहेत. हलकंसं परतून मग गॅस बंद करायचा आणि हे सर्व जिन्नस चांगले थंड होऊ द्यायचे. आता तुम्ही बघू शकता कढीपत्ता छान सुकलेला आहे, त्याच्यावरचं सगळं पाणी निघून गेलेलं आहे. आणि मग आता हा कढीपत्ता आपण थोडा दोन कप कढीपत्ता भरलेला आहे, तो आता आपण वापरायचा आहे. तर सध्या ह्या, ह्या रेसिपीसाठी आपल्याला एकच, अ, कप कढीपत्ता लागणार आहे. तर एका पॅनमध्ये हा कढीपत्ता मी चांगला परतून घेणार आहे, जोपर्यंत अगदी छान कुरकुरीत होत नाहीये.
जर का तुमचे केस अकाली पांढरे होत असतील किंवा गळत असतील किंवा त्याची वाढ थांबली असेल तर अशा समस्यांवर कढीपत्ता एकदम चांगला उपाय ठरू शकतो. कढीपत्त्यामध्ये लोह असतं, फॉलिक ऍसिड असतं, व्हिटॅमिन ए, बी, सी यासारखे एकदम पोषक घटक यामध्ये असतात. त्यामुळे जर का तुम्ही पो-, कढीपत्त्याचं पोष जे सेवन आहे ना ते फोडणी व्यतिरिक्त अशा वेगवेगळ्या पदार्थातून घेतलं ना तरी तुमच्या शरीराला फारच उपयुक्त होईल. तर आता तुम्ही बघू शकता कढीपत्ता अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत मी चांगला भाजून घेतलेला आहे आणि आता आपण हा या मिश्रणावर टाकायचा आहे. आणि आता आपण हे सर्व जिन्नस एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि जोपर्यंत हे सर्व जिन्नस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करते आहे तोपर्यंत मला कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या किंवा जगाच्या कोणत्या भागातून पाहतात आणि मला हे जाणून घ्यायला फारच आनंद होईल आणि मला आणखी छान छान रेसिपीज आणि पौष्टिक अशा रेसिपीज तुम्हाला सांगायला प्रोत्साहन मिळेल. आता आपण ह्यामध्ये बाकीचे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी घेतलेला आहे पाव टीस्पून हिंग, पाव टीस्पून हळद, त्याचप्रमाणे एक टेबलस्पून इथे मी धणेपूड घेतलेले आहे, एक टीस्पून इथे मी घेतलेलं आहे आमचूर पावडर, त्यामुळे छान अशी चव येते. त्याचप्रमाणे चवीप्रमाणे मीठ ह्यामध्ये घालायचं आहे. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की जर का तुमच्याकडे लाल मिरच्या नसतील तर तुम्ही ह्या स्टेजला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर घालू शकता. आता आपण हे मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला जर का फारच जास्त दळदळीत वाटलं तर पुन्हा एकदा मिक्सरमध्ये लावा. या स्टेजला थोडंसं तिखट आणि मीठ सुद्धा तुम्ही चेक करून घेऊ शकता. आणि मिक्सरच्या भांड्यातून मी ते सर्व चटणी काढलेली आहे, त्यातले गोळे असे मोडून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर अगदी छान अशा हवाबंद डब्यामध्ये भरून ते बाहेरच ठेवायचे, फ्रीजमध्ये ठेवायची नाहीये. आणि रोज जेवताना एक एक चमचा चटणी रोज तुम्ही खायची आहे. आता आपली चटणी तयार आहे. आता आपण बनवणार आहोत अगदी केसासाठी उपयुक्त असं कढीपत्त्याचं तेल. तर त्यासाठी आपण मगाचा जो एक कप कढीपत्ता बाजूला ठेवला होता तो आता मी एक मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे. त्याचबरोबर मी ते घेतलेलं आहे दीड टेबलस्पून मेथीचे दाणे. मेथीचे दाणे भाजून वगैरे काही घ्यायचे नाहीत, कच्चेच मेथीचे दाणे आता आपण हे दोन्ही मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेतलेले आहेत आणि त्याची अगदी छान अशी बारीक अशी पेस्ट आपण करून घेतलेली आहे. कढीपत्त्याप्रमाणे मेथीसुद्धा केसांसाठी फारच उपयुक्त असते. तिच्यामुळे केसांना छान चमक येते. त्याचप्रमाणे केस जर का अकाली पांढरे होत असेल तर त्यांना सुद्धा तुमच्या नियमित सेवनाने किंवा नियमित लावण्यामुळे ते सुद्धा आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. तर इथे मी कढई घेतलेली आहे, गॅस चालू केलेला नाहीये आणि आता ह्यामध्ये मी घेतलेलं आहे दोनशे एम एल लाकडी घाण्याचं कोल्ड प्रेस, म्हणजे कोल्ड प्रेस खोबरेल तेल. जर का खोब हे अशा प्रकारचं खोबरेल तेल नसेल तर साधं खोबरेल तेल वापरलं तरी हरकत नाहीये.
पण आता ह्यामध्ये एकदम इम्पॉर्टंट आणि एकदम चांगलं जिन्नस म्हणजे एरंडेल तेल. एरंडेल तेल जर का तुमचे केस गळत असतील तर अगदी उपयुक्त आहे. हा माझा एकदम ट्रस्टेड फॉर्म्युला आहे. मी फारच पहिल्यापासून एरंडेल आणि खोबरेल तेल मिक्स करून लावते, त्यामुळे केस गळती एकदम थांबते. तर यामध्ये मी पन्नास एम एल घेतलेलं आहे एरंडेल तेल. तुम्हाला बा मेडिकलमध्ये उपलब्ध असतं अशा प्रकारची छोटी बॉटल. तर आता आपण जी पेस्ट बनवून ठेवली होती ती पेस्ट आता आपण ह्या तेलामध्ये घालायची आहे. अजूनही मी गॅस चालू केलेला नाहीये. थोडीशी हलकीशी चमच्याने ती मिक्स करून घेऊया, थोडीशी तळाशी जाऊ दे आणि मग आता आपण गॅस लावायचा आहे. गॅस एकदम लोवर ठेवायचा आहे आणि ह्यामध्ये अशा प्रकारची एक कढीपत्त्याची डाळी आपण ह्यामध्ये घालायची आहे. का ते मी तुम्हाला नंतर सांगते. आणि आता मध्ये मध्ये ना सारखं असं थोडं थोडं आपल्याला हे तेल जे आहे ना ते हलवायचं आहे. जर का हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत पाहत आहात तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला अजूनपर्यंत कसा वाटलेला आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि रितिका सावंत किचनला फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब नक्की करा. बरोबर पंधरा मिनिटांनी तुम्ही बघू शकता त्याच्यावरचा पूर्ण जो फेस होता ना तो सुद्धा गेलेला आहे. आणि आता आपल्याला तेल आपलं झालं की नाही हे कसं कळेल, तर मघाशी आपण जी कढीपत्त्याची डाळी ह्यामध्ये घातली होती ना ती आता आपण घा-, काढून घ्यायची आहे आणि त्यामधली जी पानं आहेत ना ती आपण काढून बघायची आहेत. अगदी छान कुरकुरीत झाली पाहिजेत. एकदम कुरकुरीत झालेलं आहे पान, म्हणजे आपलं तेल जे आहे ना आणि जो कढीपत्ता होता त्याच्यामधला तो चांगला त्या तेलामध्ये चांगला शिजलेला आहे. आता हे व्यवस्थित थंड होऊ देऊया त्याच कढईमध्ये, नाहीतर अगदी रात्रभर तुम्ही त्या कढईमध्ये ठेवलात ना तरी हरकत नाहीये. म्हणजे त्यात तो चांगलं त्याचा जो पूर्ण इसेन्स आहे ना ते तेलामध्ये ॲब्झॉर्ब होईल. आता नंतर व्यवस्थित थंड झाल्यावर आपल्याला हे तेल जे आहे ना ते गाळून घ्यायचं आहे. मी मध्ये असे सुती कापड ठेवलेलं आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारचा गाळ त्या तेलामध्ये जाणार नाही, कारण आपण कढीपत्त्याची एकदम बारीक पेस्ट केली होती. तर नुसतं चाळणीने आपण गाळणीने गाळलं ना तर त्याची, त्याचे काही कण तेलामध्ये उतरू शकतात, म्हणून मी मध्ये एक सुती कापड सुद्धा ठेवलेलं आहे. आणि आता आपण हे चांगलं पिळून त्याच्यातलं तेल सगळं त्याच्यामध्ये गाळून घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये जी पावडर राहिलेली आहे ना ह्या कापडामध्ये ती फेकून न देता तुम्ही ज्या वेळेला केस धुवाल ना त्यावेळेला तुम्ही त्यामध्ये दही मिक्स करून ते सुद्धा केसाला लावू शकता. आणि आता हे जे तेल आहे तुम्ही बॉटलमध्ये भरून ठेवलेलं आहे आणि आठवड्यातून दोन वेळा रात्री झोपताना किंवा शॅम्पू करायच्या अर्धा तास आधी हे थोडंसं कोमट करून केसाला लावायचं आहे आणि त्यानंतर मग केस धुवून टाकायचे आहेत. तर अशा प्रकारे आपले हे दोन्ही केसांसाठी उपयुक्त असे पदार्थ तयार आहेत. आपल्या केसांच्या आरोग्यासाठी हे दोन्ही कढीपत्त्यापासूनचे पदार्थ नक्की ट्राय करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी रितिका सावंत किचनला नक्की फॉलो आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you very much.